गुरुवार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राजेंद्र मराठे हे दुपारी चार वाजण्याच्या सुमारास आपल्या मोटारसायकलवरून किराणा आणण्यासाठी घराबाहेर पडले. त्या दिवशी सायंकाळ झाली तरी राजेंद्र मराठे किराणा घेऊन परत न आल्याने त्यांचा मुलगा संबंधित नेहमीच्या किराणा दुकानावर विचारपूस करण्यासाठी गेला, पण राजेंद्र त्या दुकानावर आलेच नाही असे त्या दुकानदाराने सांगितले. रात्री आठ वाजले तरी राजेंद्र घरी न आल्यामुळे घरच्या लोकांची काळजी वाढली होती. त्यांनी सर्वत्र विचारपूस सुरू केली. राजेंद्र यांच्याबद्दल कुठेच काही माहिती मिळत नव्हती. राजेंद्र हे एस टी डेपोमध्ये कंडक्टर म्हणून काम करत होते. त्यामुळे त्यांच्या मुलांनी एस टी महामंडळाच्या आगारातही जाऊन चेक केले, पण तिथेही ते दिसले नाही. रात्रभर त्यांनी त्यांचा शोध घेतला, पण ते कुठेच न मिळाल्याने त्यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. दरम्यान शनिवार दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी बकऱ्या चारण्यासाठी एक मुलगा माळरानामध्ये गेला असता त्याला अर्धवट जळालेला एक मृतदेह दिसला. कुत्रे त्या मृतदेहाचे लचके तोडत होते. समोरचा मृतदेह पाहून त्याच्या पायाखालची जमीन हादरली आणि त्यांनी त्या मृतदेहाची माहिती पोलीस स्टेशनला दिली. राजेंद्रचा खून कुणी केला, का केला, कशासाठी केला, हे प्रकरण नेमके काय आहे याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादे तालुक्यामध्ये सदाशिवनगरात राहणारे राजेंद्र उत्तमराव मराठे हे राज्य महापरिवहन मंडळाच्या शहादा आगारात कंडक्टर म्हणून काम करत होते. संयमी, मितभाषी म्हणून ते सर्वांना ज्ञात आहेत. त्यांच्या कुटुंबात पत्नी मीनाक्षी, मुलगा प्रद्युमन आणि मुलगी भावना असे सदस्य असून हे कुटुंब कुणाच्या आद्यात मध्यात नव्हते. भावना ही त्यांची लाडकी कन्या. मराठा दाम्पत्याने आपल्या दोन्ही मुलांचे तळहाताच्या फोडाप्रमाणे पालनपोषण केलं, पण त्यांच्या मुलीने आंतरजातीय प्रेमविवाह करण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून त्यांच्या मागे दुर्दैवाचे फेरे सुरू झाले. आपल्या मनासारखा नवरा मिळाल्यानंतर भावना ही आपल्या सासरी सुखाने नांदेल अशी मराठा दाम्पत्याची आशा होती. त्यांच्या मनाविरुद्ध हा विवाह झाला असला तरी त्यांनी तिचा हा विवाह स्वीकारला होता. आपल्या मुलीला सुख मिळावे अशी त्यांची इच्छा होती, पण तसे काही झाले नाही. हा विवाह मराठे दाम्पत्याला मान्य नव्हता. तसा भावनाच्या सासरकडील मंडळींना म्हणजेच गोविंद सुरेश सोनार यांच्या आईवडिलांनाही मान्य नव्हता. तरीही गोविंदने भावनाशी विवाह केल्याने सासरची माणसे भावनावर नाराज होती. आपण आपल्या आईवडिलांच्या मनाविरुद्ध विवाह केल्याने आपल्याला अनेक समस्या येणार, आपल्याला कोणाचा आधार असणार नाही हे त्या दोघांनाही माहीत होते. त्यासाठी या साऱ्या समस्यांना तोंड देण्याची कुवत त्यांच्याकडे पाहिजे होती, पण ती कुवतच कमी पडत असल्याने थोड्याच दिवसात भावना आणि गोविंद यांच्या संसारात वाद होऊ लागले. भरीतभर म्हणजे गोविंदच्या वडिलांची म्हणजे सुरेश सोनार यांची प्रकृती बरी नसायची.
औषध उपचारापेक्षा घरातील शांतता त्यांच्या दृष्टीने महत्त्वाची होती. पण भावना आणि गोविंद यांच्या विवाहामुळे घरातील शांतताच भंग पावली होती. भावना आणि गोविंद यांचे वैवाहिक जीवन बहरण्याऐवजी कोमेजून गेले होते. सासरी भावना अस्वस्थ होती, तसा तिचा पती गोविंदसुद्धा अस्वस्थ होता. वैवाहिक जीवनाची सुरुवात कुटुंबातील नाराजीने झाल्याने दोघा पती पत्नीमध्ये सुसंवाद होण्याऐवजी विसंवाद निर्माण झाला. त्या दोघांमध्ये नेहमी भांडण होत असल्याने भावनाचा पतीही मेटाकुटीस आला होता. घरातील या वातावरणामुळे सासरा सुरेश सोनार याच्याकडे कोणाचे लक्ष नव्हते. आपल्या बायकोने म्हणजे भावनाने तरी आपल्या सासऱ्याकडे लक्ष द्यावे आणि त्यांची सेवा करावी अशी गोविंदची अपेक्षा होती. त्यामुळे घरातील गरम वातावरण शांत होईल असे त्याला वाटायचे. पण घरातील कुणी भावनासोबत नीट बोलत नसल्याने तीही सर्वांशी तुटकच वागायची. दरम्यान सुरेश सोनार यांचे निधन झाले आणि घरातील वातावरण अधिकच गढूळ झाले. भावनाचा पायगुणच चांगला नाही, तिने सासऱ्याच्या प्रकृतीकडे लक्ष दिले नाही अशी टोमणी सतत भावनाला ऐकावी लागत होती. घरातील मंडळी भावनाला दोष देऊ लागली. आता गोविंदही भावनाला दोषणे देऊ लागला. त्यामुळे भावना वैतागून माहेरी निघून आली होती. भावना माहेरी आल्यानंतर तिचा पती गोविंद अधूनमधून तिला भेटायला सासरी जात असायचा. गोविंदने आपल्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं केलं म्हणून गोविंदचे सासरे म्हणजेच भावनाचे वडील राजेंद्र मराठे यांच्या मनात त्याच्याविषयी राग होता. तो आपल्या जावयाबरोबर बोलत नव्हता. गेल्या काही दिवसांपासून राजेंद्र मराठे आणि गोविंद सोनार यांच्या कुटुंबातील नाराजीचा सिलसिला चालू होता. खरं तर गोविंद आणि भावना या दोघांनी आपल्या कुटुंबाच्या मनाविरुद्ध जाऊन प्रेमविवाह केला होता. आपला विवाह यशस्वी करण्यासाठी दोघांनीही एकमेकांना समजून घ्यायला हवे होते. आपल्या कुटुंबियांचा विश्वास व प्रेम मिळवण्यासाठी प्रयत्न करायला हवे होते, पण तसे दोघांकडून झाले नाही. लग्नाआधी ते एकमेकांवर प्रेम करत होते, पण ते प्रेम लग्नानंतर मात्र टिकले नाही. त्याला ओहोटी लागली होती. त्यातच त्यांच्या कुटुंबियांनी खतपाणी घातले होते. परिणामी दोघांच्या कुटुंबात एकमेकांविषयी शत्रुत्व निर्माण झाले. भावनाने आपल्या वडिलांच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष केलं नसतं तर आपल्या वडिलांचे निधन झाले नसते, हा विचार गोविंदच्या डोक्यात घुसल्यापासून गोविंद अस्वस्थ होता. त्यातच गोविंदच्या सासऱ्याचे म्हणजे राजेंद्र मराठे यांचं गोविंदला टोमणे मारण्याचा राग गोविंदच्या मनात घर करून बसला होता. राज्यमार्ग परिवहन महामंडळाच्या शहादा आगारात भावनाचे वडील म्हणजे गोविंद सोनार यांचे सासरे कंडक्टर म्हणून नोकरीला होते. शहादा येथील सदाशिव नगरामध्ये वास्तव्याला असलेले राजेंद्र मराठे हे त्या दिवशी म्हणजे गुरुवार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी घरातून गायब झाले होते. त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनला त्याची फिर्याद दिली होती. दरम्यान शनिवार दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी बकऱ्या चारण्यासाठी एक मुलगा शहादा पोलीस स्टेशनच्या तरावत परिसरातील माराणामध्ये गेला असता त्याच्या नजरेस एक अर्धवट जळालेला मृतदेह दिसला. ते पाहून तो मुलगा घाबरला आणि तो रस्त्यावर आला. त्या रस्त्यावरून जाणाऱ्या किरण चव्हाण याला त्याने थांबवले आणि तो मृतदेह दाखवला. त्या ठिकाणी कुत्रे त्या मृतदेहाचे लचके तोडत होते. ते पाहून चव्हाण यांनी शहादा पोलीस स्टेशनशी संपर्क साधून ही माहिती दिली. ही माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा आणि मृतदेहाचा पंचनामा केला. संबंधित मृतदेहाची अवस्था खूपच दयनीय होती. कुत्र्यांनी त्या मृतदेहाच्या तोंडाचे, पायाचे, हाताचे लचके तोडून मृतदेहाची अस्वस्थता छिन्नविच्छिन्न केली असल्यामुळे पोलिसांनी घटनास्थळावरच वैद्यकीय पथक जमा करून मृतदेहाचे पोस्टमार्टम केले. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी शहादा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या मिसिंगच्या फिर्यादीतील संबंधित कुटुंबियांना बोलावले. या घटनेच्या आदल्या दिवशीच म्हणजे शुक्रवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राजेंद्र मराठे हे अचानक बेपत्ता झाल्याची फिर्याद शहादा पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. राजेंद्र मराठे यांच्या कुटुंबियांना शहादा पोलिसांनी बोलावून घेतले. मृतदेहाच्या अंगावरील कपडे, तोंडाचा भाग, पायाची नखे आदीचे निरीक्षण करता हा मृतदेह राजेंद्र मराठे यांचाच असल्याची खात्री पटताच पत्नी मीनाक्षी आणि मुलगी भावना आक्रोश करू लागली, तर मुलगा प्रद्युमन हा तर बेशुद्धच पडला. त्याला तात्काळ उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. दरम्यान भावना मराठे हिने वडिलांच्या खुनाची फिर्याद शहादा पोलीस स्टेशनमध्ये दिली. कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी राजेंद्र मराठे यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांचा निर्दयपणे खून केला. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने तो मृतदेह जाळून माळवणात पुलाखाली फेकून दिला, अशी फिर्याद त्यांच्या मुलीने पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलिसांनी तपास चालू केला. तपास कामाचा प्राथमिक भाग म्हणून सुरुवातीला राजेंद्र मराठे यांच्या जवळच्या व लांबच्या नातेवाईकांचे, ते जेथे राहत होते त्या परिसरातील ना नागरिकांचे, ते जेथे काम करत होते त्या एस टी आगारातील त्यांच्या सहकाऱ्यांचे, ते जिथून किराणा आणायचे त्या किराणा दुकानदाराचे व आदी प्राथमिक जबाब नोंदवून घेतले. त्या जबाबाची पडताळणी करण्यात आली. जबाब नोंदवताना काही संशयितांच्या मोबाईलचीही पडताळणीसुद्धा केली. यामध्ये दोन अल्पवयीन मुलांचा या प्रकरणात संबंध असल्याचा भरभक्कम पुरावा पोलीस पथकाच्या हाती लागला. गेम is over असा मेसेज राजेंद्र उत्तमराव मराठे यांच्या जावयाच्या फोनमध्ये म्हणजे गोविंद सुरेश सोनार यांच्या फोनमध्ये तपास पथकाला आढळला. त्याचबरोबर पुराव्यादाखल संबंधित संशयित आरोपीने गोविंद सोनार यांच्या व्हॉट्सॲपवर राजेंद्र मराठे यांच्या मृतदेहावर ज्वलनशील पदार्थ टाकून तो जाळत असल्याचा व्हिडिओ टाकला होता. तो पडताळणी तपास पथकाच्या हाती लागला होता. तपास कामातील मोठा सबूत पथकाच्या हाती लागल्याने पथकाने राजेंद्र मराठे यांचा जावई गोविंद सुरेश सोनार याच्यावर पाळत ठेवली. तेव्हा दोन अल्पवयीन मुले गोविंद सोनार यांच्या संपर्कात असून ते सतत गोविंद सोनार यांची गाठभेट घेत असल्याचे पोलीस पथकाच्या नजरेत कैद झाले. तपास पथकाने त्या दोन अल्पवयीन बालकांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेत बोलते केले असता या भयानक प्रकरणाची माहिती पोलिसांच्या समोर आली.
आपले सासरे राजेंद्र उत्तमराव मराठे यांना ह्या जगातून नाहीसे करण्यासाठी गोविंद यांनी तीन लाख रुपयाची सुपारी दिली होती. राजेंद्र मराठे यांचे मारेकरी खून केल्यानंतर सुरतमध्ये गेले, त्यानंतर ते उज्जैन आणि नंतर मुंबईला मजा मारण्यासाठी गेले होते. ही माहिती मिळाल्यानंतर मुंबई पोलिसांच्या मदतीने नंदुरबार पोलिसांच्या तपास पथकाने मुंबईतील मॉलमधून तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांच्या हातात बेड्या ठोकल्या. या तिघांचे नाव निलेश पाटील, जयेश सुतार आणि लकी बिरारी असे होते. त्या तिघांनीही खुनाची कबुली दिली. माझ्या बायकोच्या उदासीनतेमुळे माझ्या बायकोने माझ्या बापाची काळजी घेतली नाही म्हणून माझा बाप मेला. आता तिच्या बापालाही जगातून नाहीसे करायचे अशी दुर्बुद्धी मला सुचली. मी माझ्या संबंधातील तिघांना तीन लाख रुपये देऊन राजेंद्र मराठे यांना मारून टाकण्याची सुपारी दिल्याचे गोविंद सोनार याने कबूल केले. उर्वरित तीन संशयित आरोपींनीही गुन्हा कबूल करून राजेंद्र मराठेंना निर्जन जागी नेले. प्राणघातक हत्याराने त्यांच्या मस्तकावर प्रहार केला. ते मेल्याची खात्री होताच त्याच्या मृतदेहावर केमिकल टाकून जाळून टाकण्याचा प्रयत्न केला व घटनास्थळाहून फरार झाले.